मस्तपैकी अंड्याचं कालवण दिसते पप्पांकडनं, तिखट जाळ घेऊन स्पेशल. हे बघा, मसाला तुम्ही वाटला नाही वे?
मसाला मी वाटलेला नाही. हा,
मीच वाटलेलं आहे सगळं, फक्त फोडणी देतात. तिथली अंडी दोन आहेत ती फोड तुला म्हणते.
फोडली अंडी सोलली, फोडणी दिली आणि काय राहिले आता?
ओके बस.
आता राहिलंय खायचं बाकी, खावा मुदा बाकी.
मग पण मसाला माझा मी वाटून केला तर माझ्या बरं तर्फे
मग करा की म्हणलं नाही का तुम्हाला मसाला?
हे बघण्यासाठी बरं झालंय, फुकटची टीव्ही बघायला मिळते दोघांची दंगा नुसता.
मीठ टाका.
दोघांच्या भांडणाने बघा निवांत बघत बसले.
टाका, मीठ टाका पहिले.
Guys, good morning, welcome to my new vlog. खेळायचं आहे, काठी टाका लागतोय. मी जसं पाऊल पुढे टाकतो तसं पकडतोय लगेच. काठी तोडली काळ्या ना, नाही म्हणते मी, तू नाही तोडला, मग कोण तोडले? मी तोडले नाही, तू तोडलास. सोड सोड, पकड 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 पकड. बस बस, तोडलास ते तोडलंस. आणि आणि म्हणून हे करतोय, पळतोय लगेच तिकडं इकडे. <laughs> चला चला चला, बाकीची काम आहेत बघा. जातो, बाय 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 बाय, उद्या खेळू. लगेच शेपूट हलवते. पाणी पाणी घेतले पप्पाने, पाणी घेतले, लवकर बघूया.
पाणी हातावायचं बघा की. आता बारडीला वरण चोर काय ते काय वाफ कमी होती काय काय.
इकडे इकडे.
बघ्या बाहेर खेळा जावे तसंच जावा. म्हणजे बघा आता बघा कसं करतोय. अब आहे का मजा. पप्पा हळूहळू चालल्यात बघ्याला पकडायला. आता आता कुठं, आता आता र आता एकदम एकदम हे करा की पळा एकदम त्याच्या अंगावर, त्याच्या अंगावर हो. त्याच्या बाहेर
जा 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 जा.
खेळा, काठी धरा ते थोडा वेळ. हां आता सोडा, पळा त्याच्या मागं जरा. झालं. <laughs> काय ना, चल इकडे चल. सोडलेलं आहे गाठी अशा तऱ्हेने. चला, 8 वाजत आलेले आहेत, पटकन आवरू. आमचा साहेब आज बाहेरच बसलेला आहे बिना गेट लावताच, निवांत पसरला आहे. ब्लॅक परीला पुसून झालेला आहे मस्तपैकी चकचकीत. आता उन्हात पावसामुळे भिजून भिजून गंज लागायला लागला.
चांगलं का?
Yes boss. इथं आमचे साहेब ट्रिपल हिंदी केसरी. अजून आवर आत्ताशी आंघोळी झाल्या 8 वाजता बघा.
वाघ मारलं ना तुम्ही, वाघ मारल्या
असं आहे, मम्मीचं झाडू मारा चालू आहे इथं.
डबा करून
आता डबा घेऊ आणि आपण सटकू आपल्या कामाला. ह्यांचं ही काय राजा आहेत, राजा निवांत आवरू शकतात, आपल्याला काम आहे त्यामुळे जावं लागतं. काय
डबा करून स्वयंपाक करून.
मग तेच की झाडू मारायला लागले म्हणजे सगळं स्वयंपाक तिने उरकलेला आहे.
हा, झाडू मारते म्हणजे काय स्वयंपाक करायच्या आधी मारत असेल असं आहे ना. तुम्हाला कळणार.
चला जाऊया.
झाडू झाडू हालचा मारायचा पहिला का किचनचा मारायचा हे कळणं झाले.
असं आहे.
हालचा पहिला नंतर किचनचा.
<laughs>
घेऊ का केस तिकडली बगीराची दोन चार?
चला,
हा.
हां हां.
सगळी साफसफाई करून आता चकचकीत करून बसलेलो आहे. पप्पा इथं बसलेले मोबाईलवर. 10 वाजत आलेले आहे. आज जरा कित्येक दिवसातनी स्वच्छ दिसायला आलेला आहे. लादी बिदी पुसून चकचकीत, पलीकडची पण. चला आता थोडं एडिटिंगला लावू, मग तुम्हाला भेटू. तर साहेब अजून मोबाईलवर बसलेले आहेत. चला जेवूया. आज आहे जेवायला मुळ्याची भाजी, पोळी, बेसनची पोळी, चपाती आणि ह्यात स्पेशल शाबूची खिचडी आहे गाईज. चला सुरू करतो. मी खाल्ल्यानंतर पप्पा पलीकडे जाऊन निवांत रेस्ट वेस्ट सगळे करून हसायला आलं तर बघत नाही तर तिकडे आता. चला जेव. हातात काय तर लपवलेलं आहे, पटकन दाखवा हातात काय आहे ते.
काय
दिखाओ मुझे हाथ में क्या है. ये देखो, लेमन गोळी चोर.
रुपयाला 4 मिनिट.
आतापर्यंत शेंगदाणे लाडू चोर होते, पण आता लेमन गोळी पण सुरू केलेली आहे.
4 तिखट झालं पाहिजे.
काय सांगता, तिखट तर तुम्हाला आवडतं हो म्हणून.
हा.
तिखट आवडतं आणि आज म्हणतात तिखट लय झालं. विशेष आहे पप्पांचं. बघतात आणि वरनं इकडं तिकडं लेमन गोळी खातात आणि असं असं असते. अजून काय सांगायचं, मालक आहेत ना. ओनली मोबाईल, दुसरं काय नाही, नुसतं मोबाईल मोबाईल मोबाईल. वा. चला थोडा वेळात पॅकअप करून वापस घरी. चला काय घरी जाऊन भेटू आता डायरेक्ट.
लाईट झालेली बरी का हे
मोबाईल बंद कर.
तर आज पप्पा जेवण बनवतात. आज मस्तपैकी अंड्याचं कालवण दिसते पप्पांकडनं, तिखट जाळ घेऊन स्पेशल. हे बघा, मसाला तुम्ही वाटला नाही वे?
मसाला मी वाटलेला नाही. हा.
मीच वाटलेलं आहे सगळं. कुठं कोणी देतात तिथली अंडी दोन आहेत ती फोड तुला म्हणते.
फोडली अंडी सोलली, फोडणी दिली आणि काय राहिले आता?
ओके बस.
आता राहिलंय खायचं बाकी.
मग पण मसाला माझा मी वाटून केला तर माझ्या बरं तब्येत.
खावा मुदा बाकी. मग करा की म्हणलं नाही का तुम्हाला मसाला?
हे बघण्यासाठी बरं झालंय, फुकटची टीव्ही बघायला मिळते दोघांची दंगा नुसता.
मीठ टाका.
दोघांच्या भांडणाने बघा निवांत बघत बसले, असं असतंय.
टाका, मीठ टाका तुम्ही. टाक.
चला जेवताना भेटू आता.
लाल.
चला जीव
तिकडं बसतो.
का इथंच बसणार मी. पप्पाने बनवलेलं आहे कालवण बघू शकताय,
नाही बाबा, एवढं काही आपल्या मनात नाही. दबाव खाली मन म्हणजे नाही.
एकदम जाळ धूर स्पेशल केलेला आहे. कटावरनं बघू शकता, एकदम कटन जाळ धूर काढलेला आहे तुम्ही.
नाही नाही, तिने बघा.
आणि मम्मीने पोळी स्वतःसाठी केलेली, पप्पा कानवण रस्सा बनवतात म्हणल्यावर मम्मी पोळी केली,
काना खाल्ले कायम खाते मी.
कायमचीच खाते.
पण पोळी केलीस ना परत हे रस्सा बघितल्यानंतर न केलीस तू पोळी.
नाही.
हां काय नाही नाही, मी स्वतः केले,
तिनंच घेतले तेल जास्त म्हणले, तिला वतलं परत मागा, तिच्या हिशोबान वतलंय असं.
आधीच केलं.
तिच्या हिशोबाने सगळं केलं म्हणा, पलटी मारलेली अशा तऱ्हेने.
हां होय. ती म्हणले तिखट होईल, तिनं मसाला काढून दिला.
हिचं काय, चला सुरू करू, नाही तर मी चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तत्तले बाय गाईज.